हाय सगळ्यांना. तर बघा, कालच्यापासून काय मी व्हिडिओच काढलं नाही. तर आता का नाही काढलं ते पहिलं मी तुम्हाला सांगते. तर काल मी दवाखान्यामध्ये गेले होते. तर दवाखान्यामध्ये कशाला गेले होते तर तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओद्वारे मी सांगितलेलंच आहे. काय ते म्हणजे असं की माझी तब्येत म्हणजे मला बरं नाही वाटत. तर बरं नाही वाटत म्हणजे नक्की मला काय होतं या, तर एक दोन महिने होऊन गेलं बरं का, माझ्या जी चेहऱ्यावरती हातापायांवरती जी सूज येते या ती काय कमी व्हायचं नावच घेईना. आणि जी माणसं सांगत्याल ना की इकडं जा त्याच्यामुळं तुम्हाला फरक पडेल, तिकडं मी जात या, पण मना एवढा म्हणजे मनावा एवढा कुठंच मला फरक पडाना बरं का. आयुर्वेदिक औषधं घेतली, अजून डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतली, पण कुठंच काय मला फरक पडाना अजिबात. म्हणजे सूज कधी येते या, तर सकाळी सकाळी झोपत नाही उठलं ना की चेहऱ्यावरती आणि पायांवरती लई सूज दिसती या. आणि आंघोळी झालं की नॉर्मल होती या. आता पण कदाचित तुम्हाला थोडीशी डोळ्याच्या खालून आणि पापण्या ज्या आहेत वरच्या त्याच्यामध्ये तुम्हाला सूज दिसत असेल बरं का. तर दवाखान्यामध्ये म्हणजे पुरेपूर प्रयत्न केले तर म्हणजे दवाखान्यामध्ये जे बी काही डॉक्टर लोक सांगतील त्याचा रिपोर्ट सुद्धा काढलेला आहे, रिपोर्ट सगळं नॉर्मल आलेलं आहे, ते तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. पण माझी मावशी जी आहे ना तर ती काय म्हणली की तू एकदा डेंग्यू आणि चिकनगुन्याचं रिपोर्ट काढून घे. आणि माझ्या मावशीचा पोरगा दवाखान्यातच कामाला आहे, तर माझ्या मावशी जवळजवळ आठ दिवस झालं माझ्या पाठीमागं लागली होती की तू जास म्हणून रिपोर्ट ते काढच, बघू बरं त्याच्यामध्ये काय येतंय ते रिपोर्टमध्ये. मग म्हणलं आता एवढं मावशी सांगती या तर आपल्याला काढलंच पाहिजे ते रिपोर्ट. म्हणजे आम्ही हे कधी डोक्यातच घेतलं नाही बरं का की ह्याचं पण रिपोर्ट आपण काढाव्यात म्हणून. का तर तसं काय मला म्हणजे मला जाणवतच नव्हतं. जाणवत म्हणजे असं की चिकनगुन्या जरी असला झाला तरी पण हातपाय सांधले दुखत आहेत म्हणतात, आणि डेंग्यूचं जर असलं काही लक्षण तर ताप येतो. पण मला तसं काहीच जाणवलं नाही आतापर्यंत. आता बघा दोन तीन दिवस झालं माझं आतमधून हाडं लय दुखायला लागली होती, म्हणजे एक दोन तीन दिवसाच्या पाठीमागं. आणि संध्याकाळचं झोपलं ना की मग पण असं ठणक लागल्यागत होतो या. मग मला पण थोडंफार असं वाटलं बरं का की मावशी सांगते त्यामध्ये काहीतरी तथ्य आहे आणि आपण रिपोर्ट काढायला गेलंच पाहिजे, म्हणून साठी मग मी गेले. आता रिपोर्ट आज सुट्टी असल्यामुळं आज काय रिपोर्ट या आलं नाही, तर आता उद्या येणार रिपोर्ट. मग रिपोर्टमध्ये काय ते तुम्हाला नक्की व्हिडिओद्वारे सांगेल. आणि सांगल म्हणजे, आणि जरी पॉझिटिव्ह आलं ना तरी पण मी तुम्हाला सांगेल की मला काय काय होत होतं असं. म्हणजे हे सांगण्याचं तात्पर्य माझं व्हिडिओद्वारे एवढंच आहे की कुणाला पण असे लक्षणं चाल सुरू झाले तर तुम्ही लगेच दवाखान्यामध्ये जा. कारण की कधी कधी असं होतंय की बघू आता रिपोर्ट आल्यावरतीच मी ह्या विषयावरती बोलते. तर बघा फोन आला होता म्हणून आपोआप स्टॉप झाला व्हिडिओ. तर तुम्हाला गिफ्ट दाखवायचं या, तर मला नाही दिलं कुणी गिफ्ट, दाजींला कामामध्ये भेटलंय गिफ्ट. आता का भेटलंय हे पण तुम्हाला मी सांगते. त्याच्या पहिलं ह्या बघा दिसतंय का तिथं, तर ते गिफ्ट आहे, ते तुम्हाला दाखवायचं या नक्की त्याच्यामध्ये काय भेटलंय ती. त्याच्या पहिलं मी तुम्हाला ह्या बघा काय पाऊस पडतो या, सकाळपासून ऊन होतं आणि दुपारच्या पुढं अचानकच पावसाचं वातावरण झालं या. आणि मी शेणीनी आज गोधड्या धुतल्यात. आता कशा काय गोधड्या वाळायच्या, आणि गोधड्या कधी धुतल्यात तर दुपारच्या नंतरच मी गोधड्या धुतल्यात का, तर उद्यापासून उपास चालू होणार आहेत. मी नाही धरत उपास, पण ह्या वर्षी हे म्हणलं मी धरणार आहे उपास. हे धरत होतं बरं का, पहिलं धरत होतं एक दोन तीन वर्ष यांनी धरलं, नंतर काय ह्यांच्या मनाला वाटलं तर सोडून दिलं. आता परत ह्या वर्षापासून म्हणतात मला धरायचं आहे म्हणून. आता मी म्हणलं आता नका धरू, एकदा मोडल्यात उपास तर परत नका धरू, पण कुठं आडग्याच्या नादाला लागत बसावं, धरायचे तर धरा. एकदा सुटलं ना उपास मग परत नाही धरावं, धरायचं तर मग कायमस्वरूपी धरावं, नाही तर मग आपल्याच्या नाही होत ना तर उठता बसता धरावं, बरोबर का नाही? तर आता सांगून पण काही पटत नाही, मग आपण बोलतच नाही, जाऊ द्या. पण तुम्हाला आता गिफ्ट दाखवते पहिलं काय आहे ती. तर खाली बसते बरं का मी, खाली बसून तुम्हाला दाखवते, कारण स्टँड बिंड सगळी तयारी करून ठेवलेली आहे का. तर ज्यावेळेस व्हिडिओ स्टॉप झाला ना त्यावेळेस स्टँड काढलं, लाईटच गेली, म्हणून साठी मला अर्धा तास थांबायला लागलं व्हिडिओ काढण्यासाठी. मग लाईट आली का तर लाईट गेली की सगळा अंधार गुडूपच घरामध्ये होतो आणि बाहेर पण वातावरण पावसाचं आहे, त्यामुळं चला तुम्हाला पहिलं आता गिफ्ट दाखवते. आम्ही बघितलेलं आहे खोलून काय आहे त्याच्यामध्ये, तुम्हाला दाखवते. हे बघा आणले आणल्या खोललेलं आहे, कारण पोरांना काही दम निघतोय नक्की काय आहे ती बघायची उत्सुकता असती त्यांना नाही. तर ह्याच्यावरती एक बॉक्स होता अजून, ह्याच्यावरती मला एवढा मोठा बॉक्स होता, गिफ्ट बघितलं तर एवढं एवढं, आणि बॉक्स मला एवढा मोठा दिला, जसं काय लयच मोठं काहीतरी दिलेलं आहे. आता हे गिफ्ट का भेटलंय ते पण तुम्हाला सांगते बरं का. पहिलं मला गिफ्ट दाखवू दे. हा लय पेक बसलेला आहे बॉक्स, म्हणजे निघता निघा ना ह्याच्यातलं बाहेर. ह्या बघा घातला बळं.
आता तुम्ही ओळखलेलंच असणार आहे नक्की काय गिफ्ट आहे ती. काय बॉक्सच्या वर चित्र दिसतंय. ठीक आहे, तर हा आहे ना मिक्सर आहे बर का. हे बघा, हा मिक्सर आहे हा. आणि हा आपला काय वाटणाचा मिक्सर नाही, जे आपल्याला वाटण वाटायचं असतंय तो मिक्सर नाही. तर हा बघा ज्यूस करण्याचा मिक्सर आहे. हे बघा, पळा रे तिकडे ते भांडं ती. तर ह्याच्यामध्ये बघा दोन भांडी आहेत. ही काय हे एक मोठं भांड आहे, थांबा तुम्हाला दाखवते सगळं काय. आणि ही तिची मिशन आहे, मिशन तर बारीकच आहे, का हे बघा छोटीच आहे मिशन. आणि ह्यात ना मध्ये काय नाही. ही काय हे झाकण पण आहे, कशासाठी आहे काय माहिती बाय, काय कळा ना कशासाठी आहे ते झाकण. आता हे वाचायला लागेल पण इंग्लिशमध्ये आहे बरं का. ह्याला लब्बर आहे. त्या मोठ्या मिक्सरांना कसं त्या भांड्याला लब्बर असतात तसं हा छोटा लब्बर आहे. मिक्सर छोटा आणि भांडी छोटी छोटी नाजूक नाजूक आहेत आणि त्या लब्बर तसंच आहे नाजूक. ठीक आहे, दोन बॉक्स आहेत, तर हे दोनच ठेवलेत मी बॉक्स. बाकीचा जो मोठा बॉक्स होता दुसरा तो फेकून दिला. काय करायचंय बघितलं तर एवढं एवढंसं भांड आणि भला त्याला एवढा मोठा बॉक्स. तर हे पुस्तक आहेत, तर कसं काय लावायचा. गाडीचा आवाज आला ना, हे काय व्हिडिओ काढताना तसंच असतंय, सारखा आवाज काय नाही काय येत असतोय बाहेर बाहेरून. तर हे मिक्सरचं पुस्तक आहे ती, हे कसं काय लावायचं, ह्याच्यामध्ये काय काय आपण कशा कशाचं ज्यूस करू शकतोय, हे सगळं काय डिटेलमध्ये आहे. पण माझ्या काय कामाचं नाही का, तर इंग्लिशमध्ये आहे सगळे. पण चित्र बघून मी ओळखू शकते बरं का, कशा कशाचा ज्यूस आपण करू शकतो. या चित्र बघून मी ओळखू शकते. हे काय हे बघा, लय ना लय ज्यूसचं दिलंय, मायदळ ज्यूसचं ज्यूस दिले. आता हे सगळं तुम्हाला कळत असलं तर बघा बाई इंग्लिशमध्ये. ठीक आहे बघा, हे बघा, ठीक आहे, हे बघा, हे ज्यूस नाही, हे काहीतरी हे दिसतंय या, काय सँडविच दिसतंय. ही काय सँडविच दिसतंय या. आता सँडविच कुठं करतात तर चित्र पण दिले. या मिक्सरमध्ये कुठं सँडविच करतात पण चित्र दिले नाही. बहुतेक चटणी बिटणी करायची असेल, हा मग काय तसं असेल काहीतरी बरं का, चटणी असेल. आहे का हे बघा इंग्लिशमध्ये कशा कशाची चटणी. लय मोठं पुस्तक आहे का, एवढं पुस्तक आहे की आपण कशा कशाचं ज्यूस ह्याच्यामध्ये करू शकतो ते सांगितलेलं आहे त्यांनी. तर हे जाऊ द्या, पुस्तक ठेवू आपण साईडला. आता ह्या बघा ही दोन भांडी भेटलेली आहेत. तर ही दोन भांडी भेटलेली आहेत. तर ह्या बॉक्सवरती तीन दिलेली आहेत भांडी. ही काय ह्या बघा खाली एक आहे, ही तर वरती एक दिसतंय इथं, आणि हे एक मोठं एक भांड आहे. तर हे मोठं आणि हे छोटंच भेटलेलं आहे. हे छोटं, हे दुसरं जे आहे भांड ते नाही दिलेलं. कोण जास्त मिक्सर वापरत असलं ना हे काय हा, तर नक्की कमेंट करून सांगा की किती भांडी येतात हे. ते काय जाऊ द्या मुरुद्या, आपण कुठे एकात घेतले फुकटच भेटले या, एवढं काय ताण घ्यायचं आहे तवा डोक्याला. हे काय हे बघा, तर ही दोनच भांडी भेटलेली आहेत. आणि मिक्सर तर बघा किती नाजूक आहे, छोटासा छोटासा छोटा, आ केवढू केवढूसा मिक्सर आहे.
तर ह्याच्यामध्ये कोथिंबीर बारीक करायची. हे काय चित्र पण दिसतंय ह्याच्यावर, ठीक आहे. हे काय कोथिंबीर बारीक करायचं, हे काय बघा असं आहे. आता हे दोन दोन भांडी आणि हे छोटासा आपला चुनूला मिक्सर आहे. आता प्रश्न हा पण उभा राहिला होता ज्यावेळेस हे आणलं होतं ना दाजींनी गिफ्ट, तर हा पण प्रश्न उभा राहिला होता की या मिक्सरला कुठंच बटन नाही, हा चालू नक्की कसा होतोय. तो एक दीड तास त्यांचा तेच शोधण्यात गेला होता पोरांचा न ह्यांचा, की चालू कसा करायचा मिक्सर. आता मला माहीत चालली होती स्वयंपाकाची गडबड, तर मी म्हणलं बघता येईल नंतर मी, त्यामुळे मी काही लक्ष दिलं नाही. पण झालं असं बटन चालू वरती जी बटन लाईटीच असं ते चालू केलं आणि हा मिक्सर मिक्सर वरती फक्त हा असा हात ठेवला, आपोआपच मिक्सर हा चालू झाला. या ह्याला कुठंच बटन नाही, काय तुम्हाला पण दाखवते, ह्याला कुठं बटन नाही फिटन नाही, हे बघा. आणि आम्हाला काय माहिती आता म्हणजे की हात ठेवल्यावर नुसता की लगेच मिक्सर चालू होतो या. तर हात ठेवल्यावरती नाही बघा असं लावायचा आणि असा नुसता हात ठेवायचा असा होतोय मिक्सर चालू. हाय का आता कसलं बया ऑटोमॅटिकच निघालंय सगळी सिस्टीम ह्याच्यातली, आपल्याला काय माहिती आहे तेव्हा. तर बघा असा मिक्सर भेटलेला आहे छोटा, तुम्ही जर वापरत असला पडतंय हातात नाही सारखं काय नाही काय जोर नसलेलं हातात. तर बघा तुम्ही जर वापरत असला तर नक्की मला सांगा कमेंटद्वारे ह्या काय काय आपण वाटू शकतो. हाय पुस्तक हाय तसं दाजी सांगते, शौर्य सांगा मला काय काय वाटते ती. आणि आता माहिती तुम्हाला वाटून दाखवायला काहीच नाही ना, ज्यूस करायचं म्हणलं तर दाखवलं असता कसं काय लागतंय ह्यातला ज्यूस, अजून कसं काय होतंय ते ज्यूस तर दाखवलं असतं. पण आता माहित फळं बिळं काहीच नाही, पण फळं बिळं आली ना की नक्की तुम्हाला दाखवेल मी ज्यूस करून ह्याच्यात ह्याच्यामध्ये. आणि कितीच आहे आता काय जण म्हणतील कितीच आहे, तर ह्या गिफ्ट भेटलेला आहे दाजींना. आता गिफ्ट कशा का भेटलेला आहे तर त्यांनी काहीतरी चांगलं काम केलेलं आहे. आता त्यांच्या कंपनीत भेटतात बरं का, असं चांगलं काम कोणी केलं ना की त्यांना काहीतरी गिफ्ट भेटतात. तर दाजींना असं भेटतं बरं का कधी नाही कधी चांगलं चांगलं, आणि ब्रँडेड ब्रँडेडचं देतात बरं का, ब्रँडेड असते असं म्हणजे हे नसते हलक्या फुलक्यातली क्वालिटी देत नाही, तर चांगलं ब्रँडेड देतात. कोण जर वापरत असेल ना हा मिक्सर तर त्यांना माहिती असणार आहे, कारण हे ब्रँडेड असते त्यांच्या कंपनीत ब्रँडेडच भेटतं या. तर बघा ह्या कितीच आहे, तुम्ही विचारता मला कितीचा आहे ते हा मिक्सर. तर बघा हा थांबा तुम्हाला सांगते मी कितीचा आहे, किंमत बघू द्या. तर सहा हजार शंभर रुपयाचा आहे हा मिक्सर, सहा हजार शंभर रुपयाचा, ठीक आहे. तर फक्त ज्यूसचा मिक्सर एवढा मागे. आणि जो मी घरी वापरते ना, जो आपला वाटण्यासाठी लागतो घरा घरामध्ये, तर तो माझा तो पण मागच आहे बरं का, पाच हजाराचा आहे. कारण काही पण असं वस्तू घ्यायची म्हणली ना की आपल्याला इंटरनेट वस्तू जर घ्यायची म्हणली ना तर चांगलीच घ्यायची क्वालिटीची, का तर अशा वस्तू आपण सारख्या सारख्या घेत नाही, बरोबर का नाही? तर त्यामुळे ना ब्रँडेडच घ्यायचं आणि भले चार पैसे जास्त जातात पण लय दिवस टिकतात, म्हणून साठी चांगलंच घ्यायच्या अशा वस्तू. का ह्या म्हणून साठी हे काय आपण हौसाने घेतलं नाही की आपण ह्याने घेतलंय म्हणून की चला बाबा आपल्याला लागतंय म्हणून. काय जर वाटायचं म्हणलं म्हणजे ज्यूस बीस करायचं म्हणलं तर मी त्याच मिक्सरला करायची, काय एवढं ताण घेत नव्हते की असं आवडी कौतुकीने काय घेतलं नाही, गिफ्ट दिलेलं आहे आणि बरंचसं गिफ्ट दाजींना भेटलेलं आहे बरं का. असं चांगलं काम करतात म्हणून साठी बरंचसं गिफ्ट भेटतंय बरं का. कामातच करतात चांगलं काम, घरी काय एक धड काम करत नाहीत व्यवस्थित, काम कामातच कसे काय त्यांना गिफ्ट देतात चांगलं काम करतात म्हणून ते राम झालं. तर चला आता मी हा मिक्सर ठेवून देते, आता घरी काढणार आहे मिक्सर हा. तर ज्यूस फळं बिळं आणली मग तुम्हाला दाखवते. दुसरं एक भेटलं होतं बरं का, ते पण तुम्हाला दाखवलं होतं ना व्हिडिओद्वारे की हे करायचं भेटलं होतं आपलं सँडविच करायचं भेटली होती मिशन, छोटीच आपली मिशन कुठं पण आपण घेऊन जाऊ शकतो सँडविच करण्यासाठी, तर ती छोटीच मिशन ती पण भेटलेली आहे. तर असं काहीतरी चांगलं गिफ्ट भेटते बरं का की जेणेकरून की आपण घरी पण बनवून खाऊ शकेल. की ज्यूस बीस म्हणलं तरी आपण बाहेर खायचं म्हणलं आपल्याला तर किती पैसे लई लागतात ना पैसे, मग त्यापेक्षा आपलं घरी बनवून आपण खाऊ शकतो. तर चला एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते, ते काही दाखल पडलेलं तिकडं डायरेक्ट. तर चला बाय बाय सगळ्यांना, ठेवते बरं का आता.